नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, रायगडला जो काही पोलीस शिपाई भरतीला पेपर विचारण्यात आला होता तर त्यामध्ये जेवढे काही जी केचे तसेच चालू घडामोडींचे प्रश्न हे विचारण्यात आले होते, तर ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. रायगडला जो काही पेपर विचारण्यात आला होता तर तो डी सेट आपण पाहणार आहोत सध्या. डी सेट पहिला जी केचा प्रश्न विचारण्यात आला, प्रश्न क्रमांक चाळीस. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत व मजेशीर प्रश्न आहेत, तेवढे काही तेवढे कठीण विचारण्यात आले नव्हते. चाळीसावा प्रश्न विचारला आहे, मराठी भाषेचे शिवाजी कोणास म्हटले जाते? तर पर्यायी ब विष्णुशास्त्री चिपळूणकर. तर मराठी भाषेचे शिवाजी असे विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना म्हटले जाते. त्यानंतर प्रश्न विचारला आहे एकसष्टवा प्रश्न. आपण बघा, सर्व चालू घडामोडीचे जे काही प्रश्न घेण्या घेण्यात आले आहेत तर तेच प्रश्न विचारलेले आहेत, तुम्हाला नंतर कळेलच. तर प्रश्न आहे एकसष्टवा, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या कितव्या लोकसभेच्या स्थापनेकरिता होत्या? तर याचं योग्य उत्तर होतं पर्याय ब अठराव्या अठराव्या लोकसभेच्या स्थापनेकरिता होत्या. अठरा अठराव्या लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर ओम बिर्ला. ओम बिर्ला ओम बिर्ला हे अठराव्या लोकसभेचे सध्याचे अध्यक्ष आहेत. या ज्या काही निवडणुका होत्या त्या भारतामध्ये किती टप्प्यात पार पडल्या होत्या? तर सात टप्प्यात पार पडल्या होत्या. महाराष्ट्रात पडल्या होत्या पाच टप्प्यांमध्ये. सर्वाधिक जागा जिंकल्या आहेत बी जे पी या पक्षाने, किती तर दोनशे चाळीस दोनशे चाळीस. जर एन डी एचा विचार केला, एन डी एने सर्वाधिक जागा किती जिंकल्या तर दोनशे ब्याण्णव दोनशे ब्याण्णव जागा जिंकल्या एन डी एने सर्वाधिक. महाराष्ट्रामध्ये एका पक्षाचा विचार केला तर सर्वाधिक जागा जिंकल्या तर सतरा काँग्रेसने, त्यानंतर खालोखाल येतो बी जे पी आणि शिवसेना प्रत्येकी नऊ नऊ. जर इन महाविकास आघाडीचा विचार केला महाविकास आघाडीचा तर महाविकास आघाडीने एकूण जागा जिंकल्या तीस.
सतरा जागा जिंकल्या महायुतीने. महाराष्ट्रामध्ये लोकसभा मतदारसंघ किती आहेत? तर अठ्ठेचाळीस आहेत. अठ्ठेचाळीस लोक अठ्ठेचाळीस आहेत. एकूण भारतामध्ये किती जागांसाठी निवडणूक पार पडल्या होत्या? तर दोनशे त्रेचाळीस दोनशे त्रेचाळीस जागांसाठी निवडणुका पार पडल्या होत्या. पुढचा बासष्टावा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? प्रश्न हा पण आपण घेतलेला होता. तर पर्याय ब सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल आहेत. अगोदर हे झारखंड तसेच तेलंगणा राज्याचे अतिरिक्त राज्यपाल म्हणून काम पाहत होते. त्यानंतर आता त्यांची महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. हरिभाऊ बागडे हे महाराष्ट्र विधानसभेचे माजी अध्यक्ष होते आणि ते आता राजस्थान राज्याचे राज्यपाल बनलेले आहेत. रमेश बैस होते अगोदर, सी पी राधाकृष्ण यांच्या अगोदर रमेश बैस. पुढचा त्रेसष्टावा प्रश्न विचारला आहे. हा देखील प्रश्न आपण चालू घडामोडीमध्ये घेतलेला आहे. तर महाराष्ट्र सरकारने नुकतीच जाहीर केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पात्रतेसाठी महिलांची वयोमर्यादा काय आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी एकवीस ते पासष्ट एवढी वयोमर्यादा आहे. आता प्रति महिमा महिना किती आर्थिक सहाय्य मिळणार आहे? तर पंधराशे रुपये आर्थिक सहाय्य हे देण्यात येणार आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार. अर्थमंत्री आहेत अजित पवार, गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस. चौसष्टावा प्रश्न विचारला आहे, योग्य जोड्या लावा. ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी म्हणजेच अ च तीन. आपण यानेच जोडी लावूया. तर अ च आहे बघा तीन म्हणजेच भारतीय दंड संहिता, भारतीय न्याय संहिता. त्यानंतर ब च दोन म्हणजे ब च दोन भारतीय पुरावा कायदा, भारतीय साक्ष अधिनियम. आणि पर्याय क आहे फौजदारी प्रक्रिया संहिता, तर त्याचं एक फौजदारी प्रक्रिया संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. योग्य पर्याय सी. पासष्टावा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारतीय पुरुष हॉकी संघाने कोणास पराभूत करून कांस्य पदक जिंकले? हा देखील प्रश्न आपण घेतलेला आहे बघा. तर पर्याय सी स्पेन.
तर पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारतीय पुरुष हॉकी संघाने स्पेन या देशाला पराभूत करून कांस्य पदक जिंकले. आता भारतीय हॉकी संघाचे कर्णधार कोण होते? कर्णधार तर हरमनप्रीत सिंग. हरमनप्रीत सिंग हे कर्णधार होते. पुढचा सहासष्ट सहासष्टावा प्रश्न आहे, संघ लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहे? तर पर्याय डी श्रीमती प्रीती सुदान हे संघ लोकसेवा आयोगाचे सध्याचे अध्यक्ष आहेत. अगोदर होते मनोज सोनी. सदुसष्टावा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य पोलीस दलाचे नियतकालिक कोणते? ज्याचं योग्य उत्तर पर्याय सी दक्षता. अडुसष्टावा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न आपण घेतलेला आहे. तर नुकताच भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका टी ट्वेंटी विश्वचषक अंतिम सामना विचारला आहे, फायनल. तर फायनल ही झाली होती पर्याय ब बार्बाडोस या ठिकाणी. तर भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका टी ट्वेंटी विश्वचषक अंतिम सामना हा बार्बाडोस या ठिकाणी झाला होता. सामनावीर होता Virat Kohli. Player of the tournament कोण होता? तर जसप्रीत बुमराह. जसप्रीत बुमराह. जो काही टी ट्वेंटी विश्वचषक आहे तो कोणत्या दोन देशादरम्यान पार पडला? तर वेस्ट इंडिज आणि America. T twenty world cup दोन हजार चोवीसचा कोणत्या देशाने जिंकला? तर आपल्या भारताने जिंकला. कितव्यांदा? तर दुसऱ्यांदा जिंकला. पहिल्यांदा जिंकला होता दोन हजार सात साली, आता जिंकला आहे दोन हजार चोवीस साली. एकोणसत्तरावा प्रश्न आहे, महाराष्ट्रात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत पात्र प्रशिक्षणार्थी यांना प्रतिमाह किती विद्या वेतन देण्याची तरतूद आहे? योग्य उत्तर पर्याय ब दहा हजार रुपये. सत्तरावा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारताकडून प्रतिनिधित्व करणाऱ्या मनु भाकर यांनी कोणत्या क्रीडा प्रकारात कांस्य पदक जिंकले? हा देखील प्रश्न आपण घेतलेला आहे. तर पर्याय ब दहा मीटर एअर पिस्टल. तर दहा मीटर एअर पिस्तूल या खेळ प्रकारामध्ये त्यांनी कांस्य पदक जिंकलेले आहे. आता पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये मनु भाकर यांनी किती पदक जिंकले? तर दोन पदके जिंकली. पुढचा एकाहत्तरावा प्रश्न आहे, एकोणीस जुलै दोन हजार तेवीस रोजी इर्शालवाडी या ठिकाणी दरड कोसळून मोठी दुर्घटना घडली होती. सदर इर्शालवाडी ही घटना रायगड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय सी खालापूर. तर खालापूर तालुक्यातील हे इर्शाळवाडी गाव आहे, रा जिल्हा आहे रायगड. आणि याच ठिकाणी एकोणीस जुलै दोन हजार तेवीसला अख्खं दरड कोसळून ते गाव मातीत मातीच्या ढिगाऱ्याखाली गेले होते आणि भरपूर जणांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला होता. तालुका आहे खालापूर, जिल्हा आहे रायगड, गाव आहे इर्शाळवाडी, तारीख आहे एकोणीस जुलै दोन हजार तेवीस. आता नुकतंच वायनाड या ठिकाणी भूस्खलन झाले, वायनाड. तर वायनाड हे ठिकाण कोणत्या राज्यातील आहे? तर केरळ या राज्यातील. हा देखील प्रश्न विचारलेला आहे म्हणून आपण घेतला आहे इथे. बहात्तरावा प्रश्न आहे, दोन फेब्रुवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी उंबरखिंडीच्या लढाईत कोणाचा पराभव केला होता? तर पर्याय अ कारतलब खान यांचा पराभव केला होता. त्र्याहत्तरावा प्रश्न आहे, दोन हजार एकवीस पासून कोणता पक्षी याला रायगड जिल्हा पक्षी म्हणून मान मिळालेला आहे? पर्याय ड टिबोटी खंड्या. टिबोटी खंड्या या पक्षाला दोन हजार एकवीस पासून रायगड जिल्हा पक्षी म्हणून मान मिळालेला आहे. चौऱ्याहत्तरावा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्यातील नद्यांच्या उत्तरेकडून दक्षिणेकडे योग्य क्रम लावा. याचा योग्य उत्तर आहे पर्याय ब पाताळगंगा, अंबा, कुंडलिका, सावित्री असा योग्य क्रम आहे जो उत्तरेकडून दक्षिणेकडे आहे. पंच्याहत्तरावा प्रश्न आहे, रायगड जिल्ह्यातील टिंबटिंब ही सर्वात मोठी खाडी आहे. तर पर्याय ए धरमतरची खाडी ही रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठी खाडी आहे. शहात्तरावा प्रश्न विचारला आहे, रायगड जिल्ह्यातील महाड व पुणे जिल्ह्यातील भोर या दोन ठिकाणांना जोडणारा घाट कोणता? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए वरंधा घाट. हा रायगड जिल्ह्यातील महाड व पुणे जिल्ह्यातील भोर या दोन ठिकाणांना जोडतो. सत्याहत्तरावा प्रश्न आहे, योग्य जोड्या जुळवा. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब एकचा बी म्हणजेच चवदार तळे सत्याग्रह हे महाड या ठिकाणी झाले होते. दोनचा आहे अ कुलाबा किल्ला हा अलिबाग या ठिकाणी आहे. त्यानंतर तीनचा आहे ड बल्लाळेश्वर मंदिर आहे पाली या ठिकाणी आणि घारापुरी एलिफंटा लेणी आहेत उरण या ठिकाणी, म्हणजे चारचा क असा योग्य पर्याय आहे ब. ब हे आपले योग्य उत्तर होते. अठ्ठ्याहत्तरावा प्रश्न आहे, भीरा जलविद्युत प्रकल्प रायगड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए माणगाव या तालुक्यात आहे भीरा जलविद्युत प्रकल्प.
एकोणऐंशीवा प्रश्न आहे, सरखेल कान्होजी आंग्रे यांचा मृत्यू कधी झाला होता? योग्य उत्तर आहे पर्याय सी, चार जुलै एकोणीसशे एकोणतीस. चार जुलै एकोणीसशे एकोणतीस साली सरखेल कान्होजी आंग्रे यांचा मृत्यू झाला होता. ऐंशीवा प्रश्न आहे, रायगड किल्ल्यावरील जय विजय बुरुज हे कोणत्या ठिकाणी आहेत? याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, महादरवाजा या ठिकाणी आहेत रायगड किल्ल्यावरील जय विजय बुरुज. एक्क्याऐंशीवा प्रश्न आहे, भारतात राष्ट्रीय उत्पन्न मोजताना कोणता कालखंड हे वर्ष मानले जाते? ज्याचा योग्य उत्तर आहे पर्याय ड, एक एप्रिल ते एकतीस मार्च हा कालखंड वर्ष मानले जाते. कशाचे मोजमाप करताना? तर भारतात राष्ट्रीय उत्पन्न मोजताना. पुढचा ब्याऐंशीवा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते वैशिष्ट्ये ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेले नाही? पर्याय ड, समवर्ती सूची ही ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेले नाही. त्र्याऐंशीवा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचे एकावन्न अ कशा संबंधित आहेत? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, मूलभूत कर्तव्य याशी संबंधित आहे एकावन्न अ. पुढचा चौऱ्याऐंशीवा प्रश्न आहे, लोकसभा व विधानसभांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण टिंबटिंबव्या घटना दुरुस्तीमध्ये मंजूर करण्यात आले. याचं योग्य उत्तर पर्याय सी, एकशे सहाव्या घटना दुरुस्तीमध्ये मंजूर करण्यात आले. पंच्याऐंशीवा प्रश्न आहे, कोणत्या कायद्याने गव्हर्नर जनरल आता व्हॉइसरॉय म्हणून ओळखला जाऊ लागला? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याने गव्हर्नर जनरल आता व्हॉइसरॉय म्हणून ओळखला जाऊ लागला. शहाऐंशीवा प्रश्न आहे, बारडोली सत्याग्रह टिंबटिंब यांच्या नेतृत्वाखाली झाला. ज्याचा योग्य उत्तर आहे पर्याय ए, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली झाला बारडोली सत्याग्रह. सत्याऐंशीवा प्रश्न आहे, भारत छोडो चळवळीत टिंबटिंब यांनी सातारा येथे समांतर सरकार स्थापन केले. ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, नाना पाटील यांनी भारत छोडो चळवळीत सातारा येथे समांतर सरकार स्थापन केले. अठ्ठ्याऐंशीवा प्रश्न आहे, लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना टिंबटिंब यांनी केली. तर पर्याय ब, श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली होती लंडनमध्ये इंडिया हाऊसची स्थापना. पुढचा एकोणनव्वदावा प्रश्न आहे, कोणते डॉक्टर आंबेडकरांचे वृत्तपत्र नव्हते? तर पर्याय ए, हरिजन हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वृत्तपत्र नव्हते. नव्वदावा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक राज्यास लागून आहेत? याचं योग्य उत्तर पर्याय सी सात. महाराष्ट्रातील सात जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक राज्यास लागून आहेत. एक्क्याण्णवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खालील खाड्यांच्या दक्षिणेकडून उत्तरेकडे योग्य क्रम लिहा. ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए तेरेखोल, विजयदुर्ग, दाभोळ, राजापुरी. ब्याण्णवा प्रश्न आहे, टिंबटिंब या सरोवराची निर्मिती उल्कापातामधून झालेली आहे. तर पर्याय ब लोणार. लोणार सरोवराची निर्मिती ही उल्कापातामधून झालेली आहे. आहे कोणत्या ठिकाणी? तर बुलढाणा या ठिकाणी आहे, बुलढाणा. त्र्याण्णवा प्रश्न आहे, कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड वरीलपैकी कोणतीही नाही. चौऱ्याण्णवा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते खनिज लोह खनिज नाही? ज्याचं योग्य उत्तर पर्याय सी लिग्नाइट हे लोह खनिज नाही. पंच्याण्णवा प्रश्न आहे, तांबड्या मृदेसंदर्भातील विधाने पहा. विधाने आहेत, ह्युमसचे प्रमाण जास्त असते, सेंद्रिय द्रव्याचे प्रमाण कमी असते, ॲल्युमिनियम ऑक्साईडमुळे तांबडा रंग प्राप्त होतो. ज्याचं योग्य उत्तर उत्तर होतं पर्याय ड विधान अ आणि क बरोबर नाहीत. म्हणजेच तांबड्या मृदेसंदर्भात ह्युमसचे प्रमाण जास्त असते हे विधान चूक होते. त्यानंतर ॲल्युमिनियम ऑक्साईडमुळे तांबडा रंग प्राप्त होतो हे देखील विधान चूक होते. बरोबर कुठले आहे? तर तांबड्या मृदेसंदर्भातील बरोबर विधान आहे सेंद्रिय द्रव्यांचे प्रमाण कमी असते. शहाण्णवा प्रश्न आहे, टिंबटिंब या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणत असत. ज्याचं योग्य उत्तर पर्याय सी रायगड. रायगड या किल्ल्याला ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणत. सत्त्याण्णवा प्रश्न आहे, कोकण रेल्वे मार्गावर सर्वात जास्त लांबीचा बोगदा कोणत्या ठिकाणी आहे? तर पर्याय ए करबुडे. करबुडे या ठिकाणी आहे कोकण रेल्वे मार्गावर सर्वात जास्त लांबीचा बोगदा. अठ्ठ्याण्णवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? तर पर्याय ड खोपोली हे महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र आहे. नव्याण्णवा प्रश्न आहे, भारताचा टिंबटिंब हा जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे. ज्याचं योग्य उत्तर पर्याय सी सुंदरबन हा भारताचा जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे.
शंभरावा प्रश्न आहे, यमुना गंगा नदीचा संगम कोठे होतो? तर पर्याय ब अलाहाबाद या ठिकाणी होतो यमुना गंगा नदीचा संगम. मित्रांनो, अशा प्रकारे जो काही रायगड पोलीस शिपाईला विचारण्यात आलेला होता पेपर, तर त्यामधले जेवढे काही जीकेचे तसेच चालू प्रश्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. मित्रांनो, नुकतंच पॅरिस ऑलिम्पिकची तेहतीसावी आवृत्ती ही पार पडलेली आहे आणि त्यावर जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न हे बनतील तर ते सर्व प्रश्न आपण उद्या उद्या टाकणार आहोत. त्यावर भरपूर अतिशय महत्त्वाची माहिती आपण घेणार आहोत. म्हणजे त्यामध्ये टॉप टॉप प्रश्न, उद्घाटनवेळी ध्वजवाहक कोण होते, कोणी कोणी पदक जिंकले, त्यानंतर पॅरिस ऑलिम्पिकमधील स्थान कोणत्या ठिकाणी पार पडल्या, हे जे काही जेवढे महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते सर्व प्रश्न आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. उद्याचा महत्त्वाचा व्हिडिओ असेल पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसला जो काही पार पडला तर त्यामधले जेवढे महत्त्वाचे प्रश्न आपण ते सर्व उद्या पाहणार आहोत. मित्रांनो, आज पाहिलेला आहे आपण रायगड जिल्ह्याचा पोलीस पेपर, त्यानंतर आता एस आर पी एफ धुळेचा देखील पाहणार आहोत, एस आर पी एफ धुळेचा पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.